हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत चमचमीत अशी एकदम छान अशी वांग्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त झालेले आहे बघा, एकदम झणझणीत चमचमीत आणि एकदमही साध्या सोप्या पद्धतीने आपण छान अशी झटपट अशी वांग्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. झटपट बनते पण छान अशी चविष्ट होते बघा, मस्त होते छान. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. भाजी छान झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम मस्त झालेले आहे, तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी 4 वांगी घेतलेली आहेत. आता ही आपण याचे थोडेसे देठ काढून घेणार आहे आणि देठाच्या साईडचा भाग आपण काढून घेणार आहे. ही वांगी मी कट करून या पद्धतीने पाण्यात ठेवलेली आहेत. आता त्यासाठी वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण वाटण बनवून घेणार आहे. बिना पाणी घालता याचं वाटण बनवून घेणार आहे. थोडंसं जाडसरच वाटण करून घ्यायचं. इथे बघा, थोडंसं जाडसर ते वाटून घेतलेलं आहे. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. इथे बघा, कढईमध्ये थोडंसं अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे घातलेले आहेत. आता जिरे आणि मोहरी छान असे फुललेले आहेत, त्यामुळे ते 7 ते 8 मी कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. आणि कढीपत्ता छान असा भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. आणि वाटण आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघा, 2 ते 3 मिनिटानंतर वाटण आपलं छान असं परतलेलं आहे. यामध्ये आता आपण मसाले घालणार आहे. इथे मी पाव चमचा हळद घेतलेले आहे आणि 1 ते 1.5 चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घाला. आता हे लाल तिखट आणि हळद या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये ज्या भांड्यात आपण वाटण बनवलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये घालायचं, म्हणजे छान असा तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान भाजीला छान चव पण लागते आणि मसाला छान असा शिजला जातो. इथे बघा, छान असा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. बघू शकता, छान असा मसाला परतलेला आहे. त्यामध्ये जी आपण वांगी कट करून पाण्यात ठेवली होती ती घालून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं ही वांगी आपल्याला या मसाल्यामध्ये वाटणामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. बघा, असं परतून घ्यायची या मसाल्याबरोबर ही वांगी 2 ते 3 मिनटं, म्हणजे भाजीला चव पण छान लागते आणि मसाला लागला जातो वांग्याच्या सगळ्या फोडींना. बघा, या पद्धतीने 2 ते 3 मिनटं मी फोडी छान अशा मसाल्यामध्ये परतून घेतलेल्या आहेत. आता पाणी घालायचं आहे. पाणी मी ही साधंच पाणी घातलेलं आहे, तुम्हाला हवं तर गरम पाणी घालू शकता. 1 ते 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे थोडंसं वांगे शिजण्यासाठी. पण ही तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ बनवायची आहे तसं तुम्ही यामध्ये पाणी घाला. मी थोडीशी दाटसर बनवणार आहे त्यामुळे 1 ते 1.5 ग्लास घातलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि मीठ घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे बघा. आणि आता उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे छान अशी बघा उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेले आहे बघा. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे 5 ते 6 चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ शकता. मी भाजी थोडीशी छान अशी दाटसर बनवणार आहे त्यामुळे मी 5 ते 6 चमचे घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे बघा मीडियम गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि कूट घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे सगळं कूट घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून छान असं 8 ते 10 मिनटं ही वांग्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे बघा. इथे बघा झाकण ठेवलेलं आहे आणि 8 ते 10 मिनटं छान असं मी शिजवून घेणार आहे वांगं. इथे बघू शकताय तुम्ही 10 मिनटानंतर इथे छान अशी झालेली आहे आणि आपण वांगी शिजलेत का ते चेक करूया. इथे बघा छान अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे आपली. आणि आता आपण याचं वांग्याचं देठ चेक करायचं, वांगे शिजलेत का आपण चेक करणार आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने आपण चेक करायचं. 10 मिनिटानंतर छान अशी वांगी आपली शिजली जातात बघा. या पद्धतीने छान अशी एकदम मऊसूद ही वांगी आपली शिजलेली आहेत. छान अशी दाटसर अशी झटपट मस्त चमचमीत अशी आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे बघा. आता यामध्ये वरून थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेणार आहे बघा. कोथिंबीर घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय भाजी आपली किती छान अशी दिसत आहे, छान झालेली आहे बघा. कोथिंबीर घातल्यानंतर मी छान असं मिक्स करून घेते बघा यामध्ये. आणि छान अशी आपली रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. वांग्याची झणझणीत चमचमीत एकदम छान अशी रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे बघा मस्त. आणि याला तरी तर किती मस्त आलेली आहे. एकदम आपण साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे, पण एकदम टेस्टी अशी एकदम भन्नाट चवीची ही भाजी होते बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम साध्या पद्धतीने बनवलेले आहे. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या पद्धतीने वांग्याची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.